औराज शहाजाणी येथील बाजार समितीच्या <गराज> वतीने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू महिला शेतकऱ्यांच्या हस्ते शुभारंभ बाजार समितीच्या वतीने पहिल्यांदाच विद्यमान आमदार तथा पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुढाकाराने खरेदी केंद्र सुरू करण्याचं जाहीर केल्याप्रमाणे आज प्रत्यक्षात खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आणि या खरेदी केंद्राची सुरुवात ही बाजार समितीच्या सभापती यांनी ऐनवेळी आज उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांपैकी महिला शेतकरी यांच्या हस्ते पूजा करून शुभारंभ करण्यात आलाय आज बाजारात समितीच्या वतीने उपस्थित शेतकरी वैशाली बाबासाहेब जाधव राहणार गुराळ तालुका निलंगा जिल्हा लातूर येथील शेतकरी महिला यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला यावेळी आज पहिलाच दिवस असल्याने थोडीफार शेतकऱ्यांची गर्दी कमी झाली होती परंतु उद्यापासून खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी होणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तिथेच बाजार समितीच्या वतीने चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली आहे तसेच शेतकऱ्यांनी स्वतःहून आपल्या धान्याची व्यवस्थित काळजी घेऊन चांगले स्वच्छ करून शेतकऱ्यांना मेसेज आल्याप्रमाणे गर्दी न करता खरेदी केंद्रावर सोयाबीन घेऊन यावे असे आवाहन करण्यात आले यावेळी बाजार समितीचे सभापती नरसिंग बिरादार सचिव सतीश मरगणे सन्माननीय संचालक सुरेश बिरादार कालिदास रेड्डी सतीश देवणे सौ अर्चना गोंडगावी वाघजी पाटील डॉक्टर शंकर वीरपाक्षेश्वर अनिल भंडारे महेंद्र गिरी सुधाकर शेटगार शिवपुत्र आगरे भगवानदास लड्डा चंद्रकांत फिसारे वा आणि कर्मचारी मेसेज पाठवण्यात आलेले शेतकरी व गावातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते